नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढच्या काही भागांमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की इकडे अर्जुन खूप चिडलेला असतो. सायली, रविराज, अर्जुन खूपच इकडे रागात आलेले असतात, कारण आता महिपतचा जो काही खरा चेहरा त्यांच्या समोर आलेला असतो, त्यामुळे त्यांची भयंकर चिडचिड होत असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सायली, रविराज आणि अर्जुन महिपतच्या घरी आलेले असतात. अर्जुनने तर चक्क महिपतला त्याच्या बेडरूममधून फरफटत खाली आणलेलं असतं. तेव्हा महिपत खूप चिडतो आणि तो मोठ्याने बोलतो, ए अर्जुन सुभेदार, तुझी हिंमतच कशी झाली रे मला फरफटत बाहेर आणायची, तेही माझ्या घरात येऊन. त्यावेळेला अर्जुन बोलतो, गप्प बस, अरे एक नंबरचा नालायक माणूस आहेस तू, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आत्याशी हे सगळं वागायची, तिचा चेहरा जाळायचा तू प्रयत्न केलास, तुला काहीच वाटलं नाही का त्यावेळेस? तेव्हा मात्र इकडे मोठ्याने महिपत बोलतो, उगाच माझ्यावरती खोटे नाटे आरोप करू नकोस, कोण समजतोस कोण तू स्वतःला? अर्जुन सुभेदार, तुझ्याकडे काय पुरावा आहे? त्यावेळेला प्रतिमा तिथे येते आणि बोलते, महिपत, मी स्वतः पुरावा आहे, तू माझा चेहरा जाळलास ना, तू माझं अस्तित्व मिटवायला निघाला होतास. अरे तुझ्यासारख्या नालायक माणसाला चांगलं कुत्र्यासारखं तुडवलं पाहिजे. खरं सांगू का महिपत, तुझ्यासारख्या लोकांची जी काही प्रवृत्ती आहे ना या जगात, म्हणून या जगात स्त्रिया अगदी व्यवस्थित राहू शकत नाहीत. तू माझा चेहरा जाळायला निघालास, असं का केलंस महिपत, असं का केलंस तू? त्यावेळेला लगेच इकडे नागराज बोलतो, अगं वहिनी जाऊ देत ना, कशाला उगं गोष्टी ताणतेस तू? तेव्हा लगेच रविराज म्हणता, गोष्टी ताणतेस? अरे नागराज, तुला कळतंय का तुझ्या वहिनीसोबत हा कसा वागलाय, त्याची जाणीव आहे तुला? त्याच्यानंतर त्याने प्रतिमाने जे जे भोगले तू बघितलंयस ना, तुलासुद्धा माहिती आहे, आणि तू असा बोलतोयस, तुझी हिंमतच कशी होते नागराज असं काहीतरी मूर्खासारखं बडबड करायची. त्यावेळेला लगेच नागराज बोलतो, दादा जाऊ दे ना, कशाला उगाच विषय वाढवता, तसंही प्रतिमा वहिनी आता ठीकच झाल्यात, त्यांचं वैर न पत्करलेलं बरं, हा माणूस खूप डेंजर आहे, कसा आहे तुम्हाला माहीत नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्याने इकडे अर्जुन बोलतो, तो माणूस कसाही असला तरी आम्ही त्याला घाबरत नाही, त्या माणसाला त्याची लायकी मला दाखवायचीच आहे, त्याच्याशिवाय मी गप्प बसणार नाही, कोण समजतो कोण हा स्वतःला. तेव्हा मात्र महिपतला भयंकर राग आलेला असतो. त्यावेळेला महिपत जोऱ्याने बोलतो, ए अर्जुन सुभेदार, काय समजतो रे तू, आता जे काही माझ्याशी वागलास ना त्याच्यासाठी मी तुला जेलमध्ये टाकेन. तेव्हा अर्जुन बोलतो, मी सुद्धा तुझ्यावरती केस करेन, मग तुला कायमची खडी फोडायला जेलमध्ये जावं लागेल. तेव्हा रविराज म्हणतात, केस तर मी करणारच, आता तू बघ तुझे दिवस कसे भरलेत आणि तुझी वाट आता मी कशी लावतोय, मी तुला सोडणार नाहीये, मी तुझी चांगलीच वाट लावणार आहे आता. तेव्हा मात्र त्याला खूप राग आलेला असतो, तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, मला हा विषय ताणायचा नाहीये, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, लाज नाही वाटत इथल्या इथे थांबवायला, म्हणजे तू माझ्यासोबत जे केलं ते चुकीचं नव्हतं का महिपत, आणि त्याच्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अरे किती खालच्या थराला जाऊन तू वागलायस, प्रतिमा आत्यांच्या बाबतीत असं का केलंस, तुला अशी वागायची गरज होती का?
तेवढ्यात नागराज स्वतःशी बोलतो, वाट लागली तर आता जर का या महिपतला आणखीन काही बोलण्याचा प्रयत्न केला ना, नक्कीच हा महिपत चिडेल. आणि मात्र आता महिपत चिडला तर उगाच माझं नाव सगळ्यांसमोर येईल. आता काही ना काही केलं पाहिजे. दादा दादा काही मला सोडायचा नाही असा नागराज इकडे विचार करतो. माझी तर चांगली वरातच काढणार आहे दादा, मला तर कळतच नाही आहे की बाबा काय करावं. ते मात्र आहे की नागराजला आता खूप भीती वाटायला लागलेली असते. तेवढ्यात प्रेक्षकांनो आपण बघतोय प्रतिमा. प्रतिमा बोलते, बोल ना महिपत, तुझं आमच्याशी असं काय वैर होतं? तू माझा असा हसता खेळता संसार उद्ध्वस्त केलास. अरे तुझ्यामुळे माझी मुलगी लांब झाली, माझ्या मुलीचे आईवडील तिच्यापासून लांब झाले, कळतंय तुला? अरे तुझ्यामुळे तुझ्यामुळे आमच्यावर ही वेळ आली आहे, का केलंस असं? तेव्हा रविराज बोलतात, ए महिपत बोल ना. सट्टासट रविराज त्याच्या कानाखाली मारतात. तेव्हा मात्र महिपत म्हणतात, ए रविराज उगाचच तू शहाणपणा करू नको हा, माझ्यावर हात उचलायचं नाही. रविराज बोलतो, हात तर उचलून दाखव माझ्यावर आता वापस. यावेळेला तू माझ्या बायकोशी जे वागलास ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही, तुला आता सोडणारच नाही. त्यावेळेला महिपत बोलतोय, रविराज जास्त शहाणपणा करू नकोस, मी काहीच केलेलं नाही आहे, उगाच कशाला माझ्यावरती काही आरोप करतोस, तेही या अर्जुन सुभेदारचं ऐकून. तेव्हा रविराज बोलतो, पुरे पुरे झालं, फुकटचे वांदे करायचे नाही आणि फुकट कोणाची नावं घ्यायची नाही, हा विषय बंद करीतल्या इथं आणि स्वतःहून पोलिसांना सरेंडर हो. आणि आता काही सगळं तू माझ्या प्रतिमाच्या बाबतीत जे वागलास ते. त्यावेळेला नागराज बोलतो, दादा सोड ना दादा. लगेच रविराज म्हणतो, नागराज तुझं काय चाललंय, तू का सारखं असा सोड सोड म्हणतोयस? त्यावेळेला सुमन बोलतोय, ते तर असं वागणारच ना, कारण त्यांचा खास दोस्त आहे महिपत. त्यावेळेला लगेच इकडे नागराज बोलतो, सुमन मध्ये बोलायचं काही काम नाही आहे, उगाच तू मध्ये मध्ये बडबड करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, जे काही मी करतोय ना ते फक्त आणि फक्त आपल्या आयुष्यासाठी करतोय, सगळ्यांच्या भल्यासाठी करतोय, समजत नाही आहे का तुला? मी काही मुद्दामून करत नाही आहे. त्यावेळेला लगेच मोठ्याने महिपत बोलतो, रविराज उगाच काही सांगू नकोस, मला एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी तुला सांगतोय, मला ना बोलायला लावू नकोस, नाहीतर आता गुपचूप इथून निघून जा, कारण तेच तुझ्यासाठी योग्य असेल. तेव्हा मात्र रविराज खूप चिडतात. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, मी इथून कुठेच जाणार नाही जोपर्यंत तू माझ्या प्रतिमाच्या पायावर नाक घासून माफी मागत नाहीस. त्यावेळेला लगेच इकडे महिपत त्याच्याकडे एकसारखा बघतो. त्यावेळेला महिपत बोलतो, खरं सांगू का, मी माफी मागणारच नाही आहे. आणि तेव्हा मात्र इकडे रविराज खूप चिडतात आणि तुला माफी तर मागावीच लागेल आणि काही झालं तरी तू माफी मागणार, जोपर्यंत मागत नाहीस तोपर्यंत मी तुला माफ करणार नाही. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं ना महिपत मी तुला सोडणार नाही आहे. महिपत नागराजकडे बघतो. आता त्यावेळेला नागराज डोळ्याने इशारा करतो, माफी मागना, जाऊ दे. महिपत आता बोलतो, नाही मागणार, काय करायचं ते करा, पण मी माफी मागणार नाही, मी महिपत शिकरे महिपत शिकरे असं तो बोलतो. आता इकडे कितीही काहीही झालं तरीसुद्धा तो काही माफी मागायला तयारच नसतो. तेव्हा मात्र रविराजला खूप राग येतो. आता मात्र रविराज बोलतात, महिपत माफी तर तुला मागावीच लागेल. त्यावेळेस महिपत बोलतो, नाहीच मागणार, सांगितलं ना, काय करायचं कर.
त्यावेळेला प्रतिमा बोलते, अहो जाऊ द्या, त्याच्याकडून मला माफीची अपेक्षाच नाही आहे. तो जे काही वागलाय ना त्याची पात्रताच ती आहे. एक गोष्ट मात्र तू लक्षात ठेव, आता मात्र ही प्रतिमा घाबरणाऱ्यातली नाही आहे आणि ती कधीच घाबरू शकत नाही. त्यामुळे आता तुझे कसे दिवस भरलेत ना महिपत, आता तुझी कशी वाट लागणार आहे ते बघ. तेव्हा मात्र महिपत खूप घाबरतो. त्यावेळेला महिपत मोठ्याने बोलतो, प्रतिमा, ए प्रतिमा, काय माझी वाट लावणार नाही आहे तू, तुझी ऑलरेडी वाट लागली आहे, तू आता उगाच माझ्याशी पंगा घेऊ नको. त्यावेळेला रविराज बोलतात, धमकी देतोयस तू, धमकी द्यायचं हिंमतच कशी होते? त्यावेळेला अर्जुन बोलतो, जाऊ दे ना, हेच याचं वागणं योग्य आहे, आपण कसला याच्याशी वाद घालायचा आणि तसं या माणसाची किती काय लायकी आहे आपल्याला कळून चुकलंय, हा इतक्या खालच्या थराला जाऊन वागतोय. आता मात्र प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, खरंच हे सगळं महिपत असं माफी मागणार आहे का? आणि आता पुढच्या भागात नेमकं काय काय घडामोडी होणार? त्याच्या घरी जाऊन अर्जुनने त्याची कॉलर पकडली आहे, आता मात्र महिपत काय करणार हे सगळं सगळं पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हे सगळे एपिसोड तुम्हाला येत्या दोन ते तीन दिवसात पाहायला मिळणार आहे. तर अपकमिंग ट्विस्ट, अपकमिंग एपिसोडचे रिव्ह्यू ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.